नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे फॅशन अँड स्टाईल चॅनलवर. आज आपण बघणार आहोत अतिशय सुंदर, हलके आणि एलिगंट नाईन टू फाय शुद्ध चांदीचे स्टोनवर्क इयरिंग्स, जे रोजच्या वापरासाठी अगदी परफेक्ट आहेत. जर तुम्हाला तुमच्या लुकला क्लासी टच आणि स्टाईल द्यायची असेल तर हे इयरिंग्स तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरतील. नाईन टू फाय शुद्ध चांदी म्हणजेच उच्च प्रतीची सिल्वर, जी टिकाऊ आणि त्वचेसाठी सुरक्षित असते. या कानातल्यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्यांची मिनिमलिस्टिक डिझाईन, जी कोणत्याही प्रकारच्या आउटफिटसोबत सहज जुळते. तुम्ही वेस्टर्न कपडे घातले असोत किंवा पारंपरिक, हे कानातले प्रत्येक लुकसाठी एक स्टायलिश टच देतात. तसेच यामध्ये असलेले चमकदार स्टोनवर्क तुमच्या सुंदरतेला अधिक आकर्षक बनवते. हलक्या कानातल्यांची निवड करण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ते दिवसभर घातले तरीही त्रासदायक वाटत नाहीत. ऑफिस, कॉलेज, पार्टी किंवा अगदी कॅज्युअल वेअरसोबतही हे कानातले सहज घालता येतात. जर तुम्ही हलक्या, एलिगंट आणि फॅन्सी लेटेस्ट कानातल्यांचा शोध घेत असाल तर हे nine two five pure silver stonework कानातले तुमच्यासाठी एकदम योग्य पर्याय आहेत. तुम्हाला हे कानातले कसे वाटले हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच ट्रेंडी आणि स्टायलिश दागिने पाहण्यासाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.